आज शिवसेना पॅनल क्रमांक 6, आपले पॅनल क्रमांक 6, आपले माजी nagarsevak, शिवसेना विधानसभा संघटक संजय मामा पाटील व माजी नगरसेविका नीलिमा मामी पाटील यांच्या माध्यमातून आज प्रभागासाठी विशेष शिबिराचं आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये आपण बघितलं तर ई-श्रम कार्ड आहे, आयुष्यमान योजना आहे, मतदान कार्ड आहे, असे विविध प्रकारचे योजना हे नागरिकांच्या सुविधासाठी उपलब्ध करण्यात आले आहेत एका छताखाली. आपण बघत असाल की शासनाच्या कार्यालयात बरेच हेलपाट्या मारायला लागतात नागरिकांना, तर ती सुविधा गेली वर्षानुवर्ष आपले संजय मामा पाटील आहेत त्यांच्या माध्यमातून सुरू आहे. कुठेही निवडणुकी डोळ्यासमोर ठेवून हे कार्य चालू नसतं. सातत्याने त्यांच्या माध्यमातून प्रभागात विविध लोकोपयोगी कामं सुरू असतात आणि त्याचाच एक भाग म्हणून आजची शिबिर आपण पाहतोय की आपण जो प्रतिसाद बघतायत नागरिकांचा, तो आता अजूनही 2 तास फक्त झालेत, अजून तर 5 वाजेपर्यंत आपली शिबिर आहे. तर तुम्ही बघाल की याचा प्रतिसाद लोकांना नक्कीच हे उपयोगी ठरणार आहे. आणि बस.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी INDIAN TV NEWS YouTube चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओज बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. 9320420420.